हॅलो, नमस्कार. मी संध्या. माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या सर्व गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम माझ्या सर्व गोडताईंना, मैत्रिणींना शुभ सकाळ. तिसऱ्या श्रावण सोमवारच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर पारशे कामं झाले, आंघोळी झाल्या, कपडे झाले, भांडे झाले. आज आम्हाला सर्वांना उपवास असल्यामुळं साबुदाणा पण परतून झाला. त्यांच्या दोघांचे नाश्ते झाले आणि स्वाती ऑफिसला गेली. आता यांचं तर यांना बरं नाही 5-6 दिवसापासून, म्हणून हे घरी आहे. आणि मी तुम्हाला इथं एक सांगणार आहे की माझा व्हिडिओ थोडासा 2-2 दिवस लेट होत आहे. त्याचं कारण हेच आहे की यांना बरं नाही. बरं नसल्यावर, घरी असल्यावर थोडंसं कामामध्ये किंवा कोणत्या गोष्टीत मन लागत नाही. तर तसंच माझं असं झालं का व्हिडिओ शूट वगैरे तर केलेला आहे, परंतु अपलोड आणि एडिटिंग करणं झालेलं नाही माझ्याकडून. म्हणून आता हा व्हिडिओ थोडासा लेट होत आहे. थोडासा म्हणजे तरी 5-6 दिवस लेट होत आहे. आणि व्हिडिओ शूट केलेला आहे आणि एडिट करायला थोडासा वेळ मिळाला नाही, म्हणूनच अपलोड केलेला नाही आहे, दुसरं काही नाही. 2-2 3-3 दिवस थोडंसं लेट होत आहे. तर माझे सगळे कामं आवरल्याच्या नंतर मी इथं देवपूजा करायला घेतली. तर माझ्या लक्षात आलं की आज शिवमूठ मुगाची आहे. तर म्हटलं काय बरं करावं, मूग तर नाही आहे, मुगाची डाळ पण चालणार नाही. आता आजूबाजूला पण मूग कोणाचीच नाही आणि अजून विकायला पण आलेली नाही मूग. तर त्यामुळं मी काय केलं, इथं माझ्या सासऱ्यांनी मुगाच्या शेंगा आणलेल्या होत्या समर्थाला खायला. तर 7-8 शेंगा होत्या, तर त्याच्यातल्याच 4-5 शेंगा मी दाणे काढून घेतले, सोलून घेतल्या आणि अशा प्रकारे मी दाणे काढून घेतले. म्हणजे आपली तिसरी शिवमूठ पण होणार आहे. आता मला तर असं वाटत होतं का तिसरी शिवमूठ मला व्हायला मिळते का नाही. दोन शिवमूठ तर झाल्या, परंतु तिसरी होती का नाही. परंतु देवाच्या जर मनात असलं ना तर सर्व काही व्यवस्थित होतं. आणि ह्या शेंगा जवळपास 3 ते 4 दिवस आधी आणलेल्या होत्या, परंतु त्या तशाच कॅरीबॅगेमध्ये होत्या आणि माझं लक्ष पण नव्हतं. 1-2च शेंगा खाल्ल्या होत्या समर्थाने. आणि आपले सारखे उपवास चालू असल्यामुळं आपण तर काही त्या शेंगा वगैरे खाऊ शकत नाही. त्याच्यामुळं सहज माझी नजर, मी तांदूळ घ्यायला गेले महादेवांसाठी, तर त्या शेंगांवर नजर पडली. तर छान अशा शेंगा वगैरे सोलून घेतल्या, मुगाची शिवमूठ वाहिली. आणि आपल्या झाडाचे फुलं शनिवारी आणि सोमवारी कोणीतरी नेते, त्याच्यामुळं थोडीशीच फुलं राहत आहे. परंतु एवढं बरं झालं, महादेवाला हे गोकर्णाचं फूल आहे ना तर खूप प्रिय आहे. तर गोकर्णाचे जवळपास 7-8 फुलं आलेले होते, म्हणून मी ते सगळे तोडून आणले आणि महादेवाला पण वाहिले आणि बाकीच्या देवांना पण वाहिले. सगळी देवपूजा वगैरे आटोपल्याच्या नंतर आता हा सकाळी साबुदाणा केलेला होता मी स्वातीसाठी, तर हा साबुदाणा मी इथं गरम करून घेत आहे. साबुदाणा तर खरंच मला आवडत नाही आणि खरं म्हटलं तर त्रास पण खूप होतो साबुदाण्यामुळे. हा छोटा बारीक साबुदाणा आहे कॅमलचा, मी तोच वापरते आणि यांना जाडसर मोठा आणत असते, परंतु माझ्यासाठी हा आणला होता तर खावासा वाटत नाही. 4-5 दिवसापासून सारखे उपवासच चालू आहे, म्हणून मी दुपारी थोडीशी साबुदाणा, जो भिजलेला साबुदाणा शिल्लक होता ना, तो साबुदाण्याची मी थोडीशी खीर करून घेतली. तो साबुदाणा गरम केला, खीर केली. त्याच्यानंतर यांनी केळी आणली होती. देवाला मग नैवेद्य मी केळीचा आणि खिरीचा दाखवला आणि त्याच्यानंतर आम्ही दोघांनी फराळ करायला घेतलं. तर यांना साबुदाणा दिला, केळी दिली आणि बरं नसल्यामुळे तर यांना काही साबुदाणा वगैरे पण जास्तीचा चालत नाही, परंतु समर्थाला साबुदाणा आवडतो ना, त्याच्यामुळं छानपैकी मी इथं साबुदाणा गरम करून घेतला आणि त्यांना दोघांना पण खायला दिला, मी पण घेतला. तर असं काही छान चिप्स, साबुदाणा, केळी घेतली होती. त्याच्यानंतर आमचं छान फराळ वगैरे झालं. मी पण थोडासा आराम केला. मला पण थोडीशी कणकण चालू आहे, तर गोळी वगैरे घेतली, थोडा आराम केला. हे बघा, सध्या पाऊस वगैरे चालू आहे, वातावरण बरोबर नाही आहे. तर काय होतं, घरात एकाला दुखणं आलं का सगळ्यांनाच येऊन जातं. आणि खरंच खूप परेशान झाली मी 2 महिन्यापासून तर ह्या दुखण्याला. त्याच्यानंतर 5 वाजले, मस्तपैकी चहा ठेवला, चहा झाला आणि म्हटलं आता भाजीला काय बरं करावं. तर ते म्हणे मला काहीतरी चमचमीत खा वाटतंय, सर्दीनं वगैरे गोड लागत नाही. तर म्हटलं काय बनवू, शेपूची पालकाची भाजी पण होती, तर नको म्हटले ती, मला नाही पाहिजे म्हणे, दुसरं काहीतरी करतं. म्हणून मी इथं कांदे वगैरे भाजले, मसाला छान तयार करून घेतला. आणि त्यांनी ना तर पावशरभर पनीर आणलं होतं. स्वातीला घ्यायला गेले त्यावेळेसच पनीर आणि दूध घेऊन आले. म्हणून मी इथं छान मस्तपैकी पनीरची भाजी केली. आणि स्वातीला पण 2-1 दिवसानं जायचे, तर म्हटलं करून घेऊया आता लगेच. तर छानपैकी पनीरची भाजी केली, भात केला, चपात्या केल्या. आता छानपैकी स्वयंपाक तयार झाला. आम्ही पण आता उपवास सोडतो, तुम्ही पण उपवास सोडा. आणि आजचा व्हिडिओ जर छोटासा आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझ्या सर्व गोड ताईंना, मैत्रिणींना शुभरात्री, बाय.